मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस चिघळत चाललेला असताना मनोज जरांगे आता मुंबईला आंदोलन करण्यास ठाम आहेत. त्यांनी स्पष्ट केलं होतं की कितीही अडचणी आल्या, कितीही अडथळे आले तरी मुंबईकडे मोर्चा काढायचाच, कारण मराठा समाजाच्या न्यायासाठी लढ्याला मागे वळून पाहायचं नाही. दुसरीकडे सरकारसमोर नवी अडचण उभी राहिलेली आहे. आंदोलकांवर झालेले गुन्हे मागे घेण्याच्या प्रक्रियेत गृह विभागानं सादर केलेला अहवाल आता समोर आलाय आणि या अहवालातून कायदेशीर अडचणी मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजेच एका बाजूला जरांगे यांचा मुंबईवर जाण्याचा निर्धार तर दुसऱ्या बाजूला सरकारसमोर आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतचा पेच, असा दुहेरी दबाव निर्माण झालेला आहे. जरांगे वारंवार सरकारला आवाहन करत आहेत की आंदोलकांना गुन्हेगारीच्या कचाट्यात अडकवून ठेवलं जात आहे, तर समाजाची नाराजी प्रचंड वाढेल. लोकशाहीत आंदोलन हा गुन्हा ठरत नाही, मग आंदोलकांवर गुन्हे का, असा सवाल ते सातत्यानं उपस्थित करतात. त्याचवेळी गृह विभागाचा अहवाल मात्र सांगतो की आंदोलकांच्या काळात कायद्याचं उल्लंघन, सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड, पोलिसांवर हल्ला यासारखे गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल झाले आहेत आणि हे सर्व गुन्हे मागे घेणं तितकं सोपं नाहीये. कायद्याच्या दृष्टीने सरकार अडचणीत येऊ शकतं. या अहवालामुळे राज्य सरकारला मोठा विचार करावा लागणार आहे, कारण समाजाच्या भावना आणि कायद्याचं बंधन या दोन्ही गोष्टी समोर आहेत. जरांगे यांनी पुन्हा इशारा दिलाय की मराठा समाजावर झालेल्या गुन्ह्यांची तात्काळ माघार घेतली नाही तर मुंबईत आंदोलन अधिक तीव्र होईल. त्यांनी थेट सांगितलं आहे की मराठा समाजाच्या मुला मुलींवर गुन्हे टांगून ठेवणं अन्यायकारक आहे आणि सरकारनं धाडसाने निर्णय घ्यायला हवा. दुसरीकडे सरकारमधील मंत्र्यांना माहिती आहे की जरांगे मुंबईत पोहोचले तर राजधानीत मोठा तणाव निर्माण होईल, त्यामुळे परिस्थिती हाताळणं कठीण होईल. प्रशासन आधीच तणावाखाली आहे, कारण आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेणं थांबलं तर नाराजी वाढणार, मागे घेतले तर कायदेशीर गुंता वाढणार. अशा परिस्थितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर दुहेरी ताण आलाय. जरांगे यांचा पवित्रा मात्र बदललेला नाहीये. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की सरकारच्या टाळाटाळीला आता कंटाळलो आहोत, आम्ही बरीच वाट पाहिली पण न्याय मिळाला नाही, तर मुंबईत लाखोंचा मोर्चा काढू दाखवू. त्यांच्या या भूमिकेमुळे ग्रामीण भागातील मराठा समाज अधिक आक्रमक झालेला आहे, लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि जरांगे आता समाजाचा आवाज बनलेला आहेत. त्यामुळे सरकारला हे प्रकरण कसं हाताळायचं याचं उत्तर सापडत नाहीये. आजवर सरकारनं समित्या नेमल्या, आश्वासने दिली, कागदपत्री उपाययोजना जाहीर केल्या, पण प्रत्यक्षात मराठा समाजाला ठोस निर्णय मिळालेला नाहीये. उलट आंदोलकांवरचे गुन्हे ही नवी डोकेदुखी ठरू लागली. या पार्श्वभूमीवर गृह विभागाचा अहवाल महत्त्वाचा ठरतो, कारण यात स्पष्ट केलंय की अनेक गुन्ह्यांमध्ये दंगल, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला, सार्वजनिक मालमत्तेची हानी यासारखी गंभीर कलमं आहेत आणि अशा कलमांमधून माघार घेणं सरळ सरळ शक्य नाही. न्यायालयात त्याला आव्हान दिलं गेलं तर सरकार अडचणीत येईल. पण दुसरीकडे जरांगे आणि मराठा समाजासाठी हा मुद्दा भावनिक आहे. समाजातला राग सरकार विरोधात वाढतो आहे आणि या रागाला आळा घालणं आता कठीण झालंय.
म्हणूनच आता सारे राजकीय गणित या मुद्द्यावर थांबले आहेत की manoj jarange patil आता मुंबईत आंदोलन करणार असून सरकार या आंदोलनाला थोपवण्यासाठी कोणता नवा तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एवढं नक्की की आंदोलकांवरचे गुन्हे आणि जरांगे यांचा ठाम पवित्रा यामुळे महाराष्ट्रातील राजकारणात नवा पेच निर्माण झालेला आहे आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा राज्याच्या केंद्रस्थानी आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.